जय शिवराय मित्रांनो, तर सोलार पंपासाठी आता सध्याला बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे. तर यामध्ये मेडा तसेच महावितरण ज्या वेबसाईट आहेत तर यावरती ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांचे अर्ज आहे तर ते मागेल त्याला सोलार पंप या योजनेअंतर्गत वर्ग करण्यात आले. त्या शेतकऱ्यांना नवीन एम के I D जो आहे तर तो देण्यात आला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना एस एम एस रिसीव्ह झालेले नसतील, काही शेतकऱ्यांचे जे मोबाईल नंबर आहेत तर ते चुकीचे असतील किंवा आता ज्या शेतकऱ्यांचे मेडाचे अर्ज होते तर ते लाईनमनने किंवा जे सर्व्हर असतात तर त्यांनी रिजेक्ट केले आहे. काही डॉक्युमेंटच्या इश्यूमुळे देखील अर्ज रिजेक्ट झाले आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर त्या शेतकऱ्यांनी आता मागेल त्याला सौर कृषी पंप किंवा मागेल त्याला सोलार पंप या योजनेअंतर्गत नवीन जे अर्ज आहे तर ते केले तर चालणार आहे. म्हणजे आता जे शेतकऱ्यांना गरज आहे किंवा जे शेतकऱ्यांना आवश्यकता आहे दिवसाआडचा सिंचनासाठी सोलार पंपाची, तर अशा शेतकऱ्यांना सोलार पंप जे आहे तर ते देण्यात येणार आहे. तर त्यासाठी ज्या अटी शर्ती आहेत तर त्या आपल्या वेबसाईटवरती ऑलरेडी अवेलेबल आहे. तर आता बघूया ज्या शेतकऱ्यांना सोलार पंपसाठी पेमेंटचे जे ऑप्शन आले तर ते पेमेंट कशा प्रकारे करायची संपूर्ण माहिती आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण मागील व्हिडिओमध्ये फक्त पेमेंटच्या प्रोसेसपर्यंत व्हिडिओ बनवला होता, त्यावरती काही शेतकऱ्यांचे कमेंट आलेले आहेत की पेमेंट कसे करायचे हे दाखवा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासमोर जो मेसेज आहे तर अशा प्रकारचा एस एम एस आपल्याला पेमेंटसाठी आलेला असेल, मेडा असो, महावितरण असो किंवा मागेल त्याला सोलार पंप असो, तर या ठिकाणी लिंक देण्यात आली. तर त्याआधी आपण डायरेक्ट गुगल किंवा क्रोमवरती जाऊन मागेल त्याला सोलार पंप सर्च करून अशा प्रकारचे जे वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी आल्यावरती आपला M K I D original आहे ना किंवा ऑथेंटिकेट सोर्स आहे ना पेमेंटसाठी, तर याची खात्री करून घ्या. त्यानंतरच लिंक ओपन करून बघा. तर याची संपूर्ण प्रोसेस आपण मागील व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यानंतर लाभार्थी सुविधा हे ऑप्शन आपल्यासमोर दिसत आहे स्क्रीनवरती, तर यावरती क्लिक करून आपला जो एम के I D आपल्याला भेटलेला असेल तर तो एम के I D या ठिकाणी टाकायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला अर्जाची स्थिती दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे लाभार्थी स्थितीमध्ये जाऊन. त्यानंतर आपला एम के I D जो असेल, आता प्रत्येक शेतकऱ्याचा एम के I D वेगळा असणार आहे. आता शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा मोबाईल फोनद्वारे पेमेंट करता येईल यासाठी हा व्हिडिओ मोबाईलवरून बनवत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे एम के I D टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करा. आपले नाव, त्याचबरोबर आधार नंबर, मोबाईल नंबर जो आहे तर तो संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपल्याला जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते आलेले आहे का, तर अशा प्रकारे आपण खाली ड्रॉपडाऊन करून बघू शकता. त्यानंतर मेकअप पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करा. मेकअप पेमेंट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जो भरणा आहे तर तो किती एच पीचा आहे, त्यावरती जी एस टी किती लागलेला आहे, तर ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी शो होत असते. त्यानंतर जे पंपाचे साधारण ओपन किंवा जनरल कॅटेगरीसाठी वेगळा भरणा असतो, दहा टक्के जो भरणा आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज पाच टक्के जो भरणा आहे तर तो करायचा असतो शेतकऱ्यांना. तर आता या ठिकाणी आता बघू शकता आपल्याला शेतकऱ्याला किती रक्कम जी आहे तर ती पे करायची आहे. तर टोटल रक्कम बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये पे करायची आहे आणि पंपाची जी अमाऊंट होती तर वीस हजार आहे, त्यावरती सत्तावीसशे रुपये जी एस टी आहे. त्यानंतर इथं I agree to above the condition म्हणजे ह्याला संमती द्यायची, टिकमार्क करायची, पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता मोबाईल फोनद्वारेच पेमेंट करता येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. कुठल्याही कॅफेवाल्याला दोन हजार, चार हजार किंवा पाचशे दोनशे द्यायची गरज नाही. त्यानंतर साईडला खाली यू पी आयचा ऑप्शन दिसत आहे आपल्याला या ठिकाणी.
तर हे बघा, झूम करून दाखवतो मी. तर या यू पी आयवरती क्लिक करायचं. आता प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या बँक अकाउंटवरती पैसे टाकून ठेवा ज्या अकाउंटद्वारे आपण पेमेंट करणार आहात. तर यामध्ये आता यू पी आयवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण एक तर क्यू आर कोडद्वारे किंवा डायरेक्ट यू पी आयद्वारे पेमेंट करू शकतो. या ठिकाणी आपण क्यू आर सिलेक्ट करा किंवा यू पी आय सिलेक्ट करा, आपल्या पुढे दोन्ही टाकण्याचे ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल असते. आता आपण या ठिकाणी क्यू आर सिलेक्ट करू, म्हणजे या फोनवरून जे क्यू आर कोड दिसेल तर तो आपल्याला दुसऱ्या फोनवरती स्कॅन करून फोनपेला पेमेंट करता येणार आहे किंवा गुगल पेद्वारे आपण पेमेंट करू शकता. तर या ठिकाणी एस बी आय पे खाली या ठिकाणी क्लिक करायचं आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पुन्हा एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला जी माहिती आहे तर ती दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला जर यू पी I डीने पेमेंट करायचं तर यू पी I टाका क्यू आर कोडवरती. तर आपण Q R Q R code जो आहे तर त्यावरती क्लिक करून पे नाव या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. म्हणजे आपला जो क्यू आर कोड आहे पेमेंटसाठीचा तर तो जनरेट झालेला आहे, आपण बघू शकता. तर आपण याला डायरेक्ट स्कॅन करून देखील पेमेंट करू शकता. त्याआधी आपल्याला खाली पे नावचं जे ऑप्शन आहे तर त्यावरती क्लिक करायचं. सेम मोबाईलमध्ये किंवा ज्या फोनवरती आपण ही प्रोसेस करताय त्याच फोनवरती जर असेल फोनपे तर पे नावावरती ऑप्शन वरती क्लिक करा ह्या. त्यानंतर आपल्याला डायरेक्ट फोनपेवरती आपलं जे फोनपे अकाउंट आहे तर त्या ठिकाणी ते रिडायरेक्ट करीन. त्यानंतर मेक अ पेमेंट खाली ऑप्शन असेल. आता हे काही सिक्युरिटीसाठी जी संपूर्ण माहिती आहे तर ते आपल्याला दाखवता येत नसल्याकारणाने मी दा सांगतोय त्या पद्धतीने करा. पे नाव करा, आपला जो पासवर्ड असेल फोनपेचा तर तो सेट करा. त्या ठिकाणी पे नाव म्हणल्यानंतर पासवर्ड टाकायचा. पासवर्ड टाकल्याच्यानंतर पेमेंट कंप्लीट होस तर कुठल्याही प्रकारे बॅक यायचं नाही, स्क्रीनशॉट काढून ठेवा ठेवा आणि आपलं जे पेमेंट आहे तर ते कंप्लीट झाले त्याची रिसिप्ट रिसिप्ट किंवा जी पावती आहे प भरणा केल्याची तर ते आपण डाउनलोड करून ठेवू शकता आपल्याकडे. त्यासाठी पुन्हा एकदा लॉग इन करून आपल्याला जी पावती आहे तर ते पेमेंट स्टेटसवरती क्लिक करून डाउनलोड करता येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि आपल्याला जर काही माहिती समजली नसेल तर व्हिडिओ परत रिव्ह्यू करा, म्हणजे आपल्याला संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस कळणार आहे. यामध्ये संपूर्ण पेमेंटची प्रोसेस कशा प्रकारे पेमेंट करायचं तर ही माहिती देण्यात आली. तर आता बघू शकता मी पावती डाउनलोड करून घेतली. या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस, नाव, त्याचबरोबर आपण भरणा केलेला आणि पेमेंट सक्सेस खाली दिसत आहे आपल्याला पेमेंट ॲक्नॉलेजमेंटच्या समोर. तर अशा प्रकारे ही पावती आहे, प्रिंट करून आपण ठेवू शकतो. धन्यवाद.